हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही, छान असा अगदी गावच्या पद्धतीने ना मी खेकड्याचा रस्सा बनवलेला आहे. मस्त असा झणझणीत असा खेकड्याचा रस्सा बनवलेला आहे, अगदी सोप्या पद्धतीत दाखवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी ना खेकडे घेतलेले आहेत, 1 किलो खेकडे आहेत. पाहू शकता त्याच्या आहेत ना नांग्या तोडून घेतलेले आहेत. छान असे मोठे मोठे आणि जे काळ्या पाटीचे खेकडे असतात ना ते खायला खूप छान असतात. बघू शकता अगदी मोठे मोठे असे आहेत ना खेकडे घेतलेले आहेत. आता आहे ना आपण याचं वाटण बनवून घेऊयात. खोबरं घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेला आहे. आता हे आपण आहे ना भाजून घेऊयात. इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ना आपण खोबरं पहिल्यांदा आहे ना भाजून घेऊयात. आणि छान असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे खोबरं आपलं आहे ना करपत नाही, छान असं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता कांदा भाजूयात. कांदाही छान असा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. आणि छान असा आहे ना कांदा भाजून घेऊयात. बघू शकता कांदा छान असा आहे ना आपला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना हिरवी मिरची जी घेतलेली आहे ना, ही कमी तिखटवाली मिरची आहे, मिरची टाकूयात. लसूण, आलं घेतलेलं आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आणि हे छान असं आपण आहे ना भाजून घेऊयात. तर हे भाजले, आता ह्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकूयात. टोमॅटोच्या आहेत ना जेवढ्या निघतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आणि हे छान असं आपण भाजूयात. त्याच्यामध्ये आता भाजून घेतलेलं खोबरं टाकायचं, व्यवस्थित असं एकजीव करूयात. गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. अगदी 3-4 मिनिटाची एक आहे ना वाफ काढून घ्यायची. पाहू शकता छान असं आपलं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूयात आणि कोथिंबीरची बघा देठंसुद्धा घेतलेली आहेत. छान असं हे परतूयात आणि थंड झाल्यानंतर आहे ना मिक्सरला छान अशी ना बारीक पेस्ट करून घेऊयात. हे बघा, आणि खेकडेसुद्धा बघू शकता छान असे धुवून स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत.
आता ह्या ज्या छोट्या छोट्या नांग्या असतात ना त्या तुम्ही ठेचून पण करू शकता, पण मी बिना ठेचताच करणार आहे. ह्या ज्या मोठ्या नांग्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आणि ज्या छोट्या छोट्या नांग्या असतात त्या ठेचायच्या असतात, पण मी बिना ठेचताच दाखवणार आहे तुम्हाला. इथे टोप घेतलेला आहे, टोपामध्ये ना 3 पळी मोठी आहे ना तेल टाकूयात आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ना ते टाकूयात आणि छान असं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये कढीपत्ताची पानं टाकूयात आणि एकसारखं हलवत राहायचं. आपण अगोदर हे सगळं कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण सगळं आपण भाजून घेतलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला मसाला भाजायला. थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं आहे ना तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला आहे ना छान असा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये ना आपण काही सुके मसाले टाकूयात. धना पावडर टाकले, जिरा पावडर, एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे, हळद, घरी बनवलेली चटणी, मिरची पावडर आणि छान हेही आपण आहे ना 2 ते 3 मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती परतून घेऊयात. छान असं परतून घेऊयात. बघू शकता तुम्ही छान असं आपलं हे परतलेलं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत ना खेकडे टाकूयात आणि व्यवस्थित असं आहे ना हे एकजीव करून घेऊयात. आणि ह्याच्यावरती आपण आता झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनिट आहे ना एकदम स्लो गॅसवरती ना आपण हे छान असं मसाल्यांमध्ये ना वाफवून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित असं पुन्हा मिक्स करूयात. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये आपण आहे ना गरम पाणी टाकायचं. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. फक्त पाणी टाकताना आहे ना गरम पाणीच टाका, थंड पाणी नाही टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकूयात. आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची. हे बघा, उकळी आपली येत आहे. व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि उकळी आली ना की गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि 10 ते 15 मिनिट आहे ना छान अशी आपलं खेकडे जे आहेत ना ते छान असे कडू द्यायचे मस्त असे मीडियम गॅसवरती, म्हणजे खेकडे आपले शिजले जातात चांगले, पाहू शकता. आता त्याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर टाकूयात आणि झणझणीत असा अगदी गावरान पद्धतीने खेकड्याचा रस्सा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने खेकड्याचा रस्सा नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.